ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
घ्या
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र सर्व.
हळू घे, हळू फळ्याकडे जा. इकडे ये अलीकडे. ए बाळा, इकडे ये फळ्याकडे. ये पुढे. त्यांना घे ना, असं घेत घेत ये. हो, इकडे इकडे पाठी नाही, इकडे. हा हा, घे तसं ये पुढं, पुढं ये. हा, ये पुढं. हा द्या, हा द्या. त्यांना पण राहिले हो. पुढे घ्या पुढे. ये ना पुढं बाळा, फळ्याकडे जा, फळा घे शेवटी.
मॅडम, तो तिथे त्यांना बी राहिले.
सोबत त्यांना राहिले.
त्या मागे राहिले.
हा, आपांच्या पण. हा, आपांच्या पण राहिले. अजून कोण राहिले बघा बरं विसरून.
फळ्याच्या घेऊन घे फोटो.
हा, त्या फळ्याजवळ घे आणि बंद कर. इकडे फिरव थोडं आणि बंद कर. टीव्हीकडे घे, टीव्ही दाखव. हा, टीव्हीकडे.
नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
हा, घ्या.
की दुर्गा, अंबिका हे सगळे रूप महिलांचे आहेत. कारण वेळ परिस्थितीनुसार सगळे रूप आपण धारण करतो. कारण महिला ही मजबूत, हिंमतवाली आणि लाजवाब महिलांच्या अर्थातच ते आहे, शब्दातच अर्थ आहे महिलांचा.
पळ्या
त्याच्यामुळे आपण कधी स्वतःला कमी समजायचं नाही. आणि आता शिक्षण ही प्रक्रिया कधीच संपत नाही. बऱ्याचदा आपल्याला आई वडिलांना बालपणी शिक्षण भेटलं, कुणाला कमी भेटलं पाहिजे. सासूबाई आले की ती दोन टाईमचा स्वयंपाक ही करणंच पडतंय, तिला बसून राहताच येत नाही.
हा
एक महिला म्हणून एक आता पुढे जी ही प्रथा चालू आहे ते आपल्यापासून सुरुवात करा की माझ्या मुलीचा एकवीस अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मी लग्नच करणार नाही.
हा घ्या.
कारण याचे शारीरिक, मानसिक सर्व स्तरावर परिणाम होतात. कारण बऱ्याचदा घटस्फोटाचे प्रमाण पण वाढलेले आहे. असं चिकटवताना जवळून जरा चिकटवलेले असे.
हा, ओके, सुरू केला व्हिडिओ आता.
पुन्हा मुलांशी त्यांच्या दिवसाबद्दल चर्चा, मुलांशी त्यांच्या दिवसाबद्दल चर्चा चिकटवा. तर तिकडून घ्या असा आडवा एक फोटो असा चिकटवतानाचा. आता रेड ज्यांच्याकडे आहे ती आर्थिक सहाय्यासाठी मुल मुलींचे अठरा वर्ष आधी व मुलांचे एकवीस वर्ष आधी लग्न. आता तुम्ही जे म्हटलं होतात की नाही आर्थिक लवकर लग काही कुटुंबांचं कसं असतं की लवकर लग्न केलं की हाताला कामाला माणसं येतील आपल्या इथून.
तुमचा मोबाईल द्या ह्यांना, फोटो साईड जरा बाळांनो, इकडं फिरावे.
समाजातील आणखीन एक कुटुंबाचे.
काढ समोर ते चिटकवताना फोटो घे फक्त, व्हिडिओचं बंद करा, फोटो द्या काढून.
मुलगी दुसऱ्या घरी लग्न करून जाणार म्हणून
फक्त फोटो काढतो, त्याला व्हिडिओ करायचा.
मुली ही परक्याचं धन आपल्यात म्हणतात काय आपल्याकडे राहणार आहे किती दिवस, आज ना उद्या दुसऱ्याकडे जायचं, मग आज बी करायचं आणि उद्या बी करायचं लग्न, म्हणून काही पालक आपले लवकर लग्न करतात
आले की फोटो काढायचा. उभा आडवा घे, आडवा बाळा, आडवा घे. हा, काढ फोटो.
आणि दुसऱ्याच्या घरी जायचं म्हणून शिक्षण पण देत नाही. काय करायचं शिकून ही कधी ना कधी लोकांचं परक्याचं धन, हा ही गैरसमज आहे. मुलींनी फक्त घरातील कामे सांभाळायला शिकले पाहिजेत. आपल्यात काय म्हणतात, मुली चुलत मुलं सांभाळावं, शिकून त्यांना करू नये तसं.
फोटो, फक्त फोटो.
आणखी
साईड धरा तुम्ही, साईड.
आणखी सांगा का
नाही, फोटो घे तू साईड.
समाज
जवळ जा, थोडस जवळ जा, पुढे जा समोर. हा घे, बस बस बस.
मुलांच्या आयुष्याचे निर्णय फक्त पालकच घेतील. आपल्याकडे पुरुष प्र प्रधान संस्कृती आहे, त्याच्यामुळे कसं घरातील निर्णय सगळे पालकच घ्यायचं, त्यांच्याशिवाय आपण काहीच करायचं नाही. किती आई शिकलेली असो काय.
ए पोरींनो बसा का खाली.
ए बाळा बस इथं समोर ये.
मुलांचे लग्न अठरा वर्षाच्या आत झाल्यास लवकर मुलाला जन्म देण्यास तिला प्रवृत्त करणे.
ए बाळा इकडे.
आपल्याला काय म्हणतात की झालं की लवकर लेकरू लेकरू होऊ द्या, एक वर्ष बी गॅप देत नाही की लगेच लेकरू पण व्हायला पाहिजे. जे म्हटलं की नाही कमरेचा भाग पण तिचं कूस पण वाढत नाही तर तिला बाळाला जन्म द्यावा लागते. आई पण कुपोषित, मुलगा पण, आणि कमी वयातच बीपी शुगरचे पेशंट पण वाढायला लागले, तर बरेच शरीरावर परिणाम याचे होतात.
टॅक्स आपल्या दिलेला मदत येतो. त्याचं करायचं
बालविवाह एक सामाजिक प्रथा योग्य आहे.
आहे काय करते दाखवते दाखवायचं
व्हिडिओ कॉल
दहा वर्षानंतर मुलांनी बाहेर खेळू नये.
वापस येते. आज आणि उद्या दोनच दिवस आहेत करायचं असं. त्याचा नंबर तुम्हाला पाठवते आणि त्याला आपण पंधरा टक्के समजा महिना परत आला, माझा महिना परत आला, त्याला पंधरा हजार त्या कामाचे टॅक्स आपला जेवढा भरती त्याच्या पंधरा टक्के त्याला मिळते करणाऱ्याला.
आता काय करायचंय, एक ह्या स्टिकरच्या साईडला एक लाईन उभं राहा तुम्ही, हे तुम्ही इथं असं पकड पाहिजे तर ग्रीन कार्ड प्रत्येक सगळेचे इथं त्या खिडकीतून काढा, खिडकीतून काढा.
शिकून स्वतःच्या पायावर स्वावलंबी बनवून पाठवा तुम्ही लग्न करून. म्हणून मुलींचं शिक्षण चालू ठेवा, मुलींचं शिक्षण बंद करू नये. त्यानंतर मुलींनी फक्त घरातील कामं सांभाळायला शिकले पाहिजे, हे चुकीचं आहे. तर मुलींना फक्त घरातलंच नाही तर बाहेरचे व्यवहार, समजा काही सामान आणायचे मुलींना सुद्धा द्या तुम्ही, व्यवहार करू द्या बाहेरचे. म्हणजे फक्त घरातच राहावं घरातलीच कामं करावं असं नाही, तर मुलींना बाहेर पडू द्या, शिकू द्या आणि काही बाहेरचे व्यवहार शिकू द्या आणि शिक्षण घेऊन त्यांना नोकरी लागत असेल तर नोकरी करू द्या, म्हणजे मुलींना बाहेर पडू द्या. पुन्हा काय आहे, मुलीचे लग्न अठरा वर्षाच्या आत झाल्यास लवकर मुलाला जन्म देण्यासाठी तिला प्रवृत्त करणे.
त्यामुळे आपल्या मुलांना पण शिकायला पाहिजे मुलीचा सन्मान करायला.
हा
त्याच्याशिवाय मुलगी समोर जाणार नाही, शून्यच राहणार तिथल्या तिथं. तर आपले सासू गेले, आता आपण सासू ना आपण एकदम चांगले, सासू म्हणून तर राहायचंच नाही.
हो हो बरोबर आहे. हम्म. म्हणजे आपल्या घरातूनच सुरुवात आहे.
तू सून, मी सासू, मला आई म्हण, मी तुझी लेक, परत तिला आणायचं घरी, तिच्यावर जा हे करायचं, हे बंदच करायचं.
हा
एकच म्हणायचं, मी सासू आहे, तू सून आहेस, ती माझं लेक आहे. परत तिला घरी आणायचं, तिच्यावर हे करायचं, हे बंद करायचं.
हा
इथून एवढं झालं, इथून हे करायचं नाही आपण तर.
मग आपल्याला एक
असं उभा टाका घ्यायला एक फोटो लाल स्टिकर, हे सगळे चुकीचे स्टिकर आहेत बरं का. हे चुक दिले आणि हे योग्य दिलेलं आहे.
आपल्याला आता एवढ्यापैकी ही ग्रीन कार्ड चांगले आहेत की रेड कार्ड, तुम्ही ठरवायचं की कोणते कार्ड चांगले आहेत, ग्रीन चांगले की रेड चांगले.
हा हा ते तुम्ही ठरवायचं. हा काढ बाळा जरा कोपऱ्यातून सगळे येऊ दे बघ.
नाही, आता तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही पण वाचलेत, त्याच्यातले कोणते योग्य आहे?
मागे सरक थोडं.
ही चांगले. मग ह्या पद्धतीनेच आपण मुलांना घडवायचंय.
ए सरक देतो, ए सरक साईड त्याला काढू दे.
आहे म्हणून असं नाही, एक मुलगी आहे, एक मनुष्य आहे म्हणून त्या दृष्टिकोनाने बघा.
बरं बरं चालतंय चालतंय.
ती एक सून आहे म्हणून असं बघूच नका, एक मुलगी माणूस आहे ह्या दृष्टिकोनाने बघा. म्हणजे मुलीचं पूर्ण आयुष्य बदलून जाते. सून वाईट जर म्हटलं का बाई.